बातमी राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित आहे. महाराष्ट्रातला राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आता अजित पवारांचाच आहे, हा निर्वाळा निवडणूक आयोगानं काल दिलाय. पक्ष आणि घड्याळ चिन्ह निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला बहाल केलंय, तर शरद पवार यांच्या गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता मिळतेय. लोकसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार गटाला हा अत्यंत मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे, कारण महाविकास आघाडीमधील उद्धव ठाकरेंच्या हातनं याआधीच त्यांचा पक्ष गेला होता. आता शरद पवारांची सुद्धा त्यामध्ये भर पडलेली आहे. राज्यसभेच्या निवडणुका या महिन्याच्या शेवटाला होणार आहेत आणि त्यापूर्वी गटासाठी एक वेगळं नाव आणि अर्थातच चिन्ह सुद्धा शरद पवारांना निश्चित करावे लागेल. त्याची प्रक्रिया सुद्धा आता सुरू करण्यात आली आहे. कोणत्याही निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षासाठी त्यांचं अस्तित्व, प्रमुख अस्तित्व असतं ते त्यांच्या पक्षाचं नाव आणि चिन्ह. अजित पवार आणि शरद पवार यांच्यात राजकीय संघर्ष सुरू झाला, तो न्यायालयामध्ये गेला आणि निवडणूक आयोगाच्या दारातही पोहोचला. निवडणूक आयोगानं काल आपला निकाल दिला. राष्ट्रवादीचं नाव आणि घड्याळ हे पक्षचिन्ह जे 1999 सालापासून शरद पवार यांच्यासोबत होतं ते आता अजित पवारांकडे असेल. सर्वाधिक आमदार त्यांच्या बाजूने आहेत आणि याच मुद्द्यावरती आधारित निवडणूक आयोगानं हा निकाल दिलाय. तर निवडणूक आयोगाचा निकाल हा अजित पवार यांच्या बाजूने आहे, त्यामुळे पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह दोनही गोष्टी अजित पवारांकडे जातात. अजित पवार यांच्या बाजूने निकाल लागल्यामुळे नेमकं काय घडू शकतं ते आपण पाहूया. अजित पवारांचा गट राज्यातली पक्षाची कार्यालयं ताब्यात घेण्याची शक्यता आहे. सध्या काही कार्यालयं वेलफेअर असोसिएशनच्या नावानं आहेत. शरद पवार अध्यक्ष असल्यामुळे कार्यालय ताब्यात घेताना अडचणी येण्याची शक्यता होती. अजित पवारांचा गट मुंबईतल्या बेलार्ड पियरमधील प्रमुख कार्यालय सुद्धा ताब्यात घेऊ शकतो. पक्षाच्या नावानं आलेल्या देणग्या आणि ठेवी सुद्धा अजित पवार आपल्या ताब्यात घेऊ शकतात. तर सोशल मीडियातही राष्ट्रवादी पक्षाचं नाव आता वापरता येणार नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.